नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अशा स्त्रियांनी तुळशीची पूजा करू नये. तुळशीची वनस्पती प्रत्येक हिंदू घरात आहे. प्राचीन ग्रंथांमध्ये तुळशीच्या वनस्पतीचे महत्त्व सांगितले गेले आहे. हे पृथ्वीवरील सर्व पवित्र वनस्पतींपैकी एक आहे. तुळशीची वनस्पती अनेक प्रकारच्या रोगांचा नाश करणारी आणि सकारात्मक ऊर्जेची संप्रेषण करणारी आहे. तुळशीची वनस्पती घरात असल्यामुळे सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती होते आणि घरातून रोग आणि आजार दूर राहतात. म्हणूनच प्राचीन ऋषी मुनींनी तुळशीची पूजा करण्याचा विधी केला आहे. जर दररोज एखादी व्यक्ती तुळशीचे पान खात असेल तर तो अनेक प्रकारच्या रोगांपासून दूर राहतो. हे मानवाच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील गुणकारी औषध आहे आणि आधुनिक विज्ञानाचाही यावर विश्वास आहे. परंतु शास्त्रात तुळशीच्या रोपाशी संबंधित काही मान्यता आहे, ज्या तुळशीची लागवड करताना लक्षात ठेवल्या पाहिजे. तुळशीची रोप कोणत्याही गुरुवारी लावली जाऊ शकते. तुळशीची लागवड करण्यासाठी कार्तिक महिना सर्वोत्तम आहे. कार्तिक महिन्यात तुळशीच्या रोपाची पूजा केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तुळशीची रोप घराच्या मध्यभागी किंवा अंगणात लावले जाऊ शकते. आपल्या बेडरूमच्या बाल्कनीत देखील तुळशीची रोप लावले जाऊ शकते. सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी देऊन त्याची परिक्रमा करावी. संध्याकाळी तुळशीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावणे उत्तम असते. यामुळे घरात सुखसमृद्धी राहते. तुळशीच्या पूजेत चुकूनही करू नका या चुका. धार्मिक मान्यतांनुसार तुळशीबद्दल काही विशेष नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन केल्याने वाईट नशीब देखील चमकते. तुळशीची पाने नेहमी सकाळी तोडली पाहिजे. रविवारी तुळशीच्या झाडाखाली दिवा लावू नये. भगवान विष्णू आणि त्यांचे अवतारांना तुळशीचे पान अर्पण करावे. भगवान गणेश आणि दुर्गा आईला तुळशीचे पाने कधीही चढवू नये. तुळशीचे पानांचा वापर पूजेमध्ये केला जाऊ शकतो. चंद्रग्रहण दरम्यान तुळशीचे पानांचा वापर केल्यास ग्रहण प्रभावित होत नाही. आता आपण पाहूया की कोणत्या लोकांनी तुळशीचे झाड लावू नये आणि कोणत्या स्त्रिया त्याची पूजा करू शकत नाही. तुळशीचे झाड भूत दर्शवते, जे भगवान श्रीकृष्णाचे एक स्वरूप मानले जाते. भगवान श्रीकृष्णाला तुळशी सर्वात प्रिय आहे. भगवान श्रीकृष्णाला तुळशीशिवाय कोणतेही भोग लावले जात नाही.
ज्या कुटुंबाचे लोक भगवान श्रीकृष्णाला मानतात त्यांच्या घरात तुळशीचे झाड असायला हवे आणि भगवान कृष्णाबरोबर तुळशीची ही पूजा केली पाहिजे. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. तुळशीला परम वैष्णव मानले गेले आहे, म्हणजेच ही भगवान विष्णूची प्रिय वनस्पती आहे. जसे भगवान विष्णूच्या उपासनेत तांत्रिक गोष्टींचा वापर केला जात नाही, त्याचप्रमाणे तांत्रिक क्रिया करणाऱ्या लोकांनी आपल्या घरात तुळशीची वनस्पती लावू नये, कारण हे अशुभ फळ देते. म्हणजेच ज्या घरात मांस शिजवले जाते आणि खाल्ले जाते अशा घरात तुळशीची वनस्पती लावू नये. भगवान विष्णूंच्या भक्तांसाठी मद्यपान हे चुकीचे मानले गेले आहे. ज्या घरात लोक मद्यपान करतात त्या घरात तुळशीचे रोप लावू नये. त्या ठिकाणी तुळशी ठेवल्याने फायद्याऐवजी हानी होते. जर तुम्ही या कठोर नियमांचे पालन करू शकत नसाल तर घरात तुळशीचे रोप चुकूनही लावू नका. तुळशीचे रोप कधीही दक्षिण दिशेला लावू नका, कारण या दिशेला ठेवलेल्या तुळशीचे रोप नेहमी अशुभ फळ देतात. तुळशीला नेहमी उत्तर दिशेला लावा, जी बुध ग्रहाची दिशा मानली जाते. तुळशीला जमिनीत कधीही लावू नका. तुळशीला नेहमी भांड्यात लावा. जमिनीत लावल्यावर तुळशी नेहमी अशुभ फळ देते. त्याचा परिणाम घरातील लोकांच्या तब्येतीवर होतो. जर एखाद्या महिलेला मासिक पाळी आली असेल तर तिने तुळशीची पूजा करू नये. जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण करण्यासाठी दुशासन गेला होता, तेव्हा असे मानले जाते की त्यावेळी द्रौपदीला मासिक पाळी आली होती आणि म्हणूनच ती आपल्या खोलीत न राहता दुसऱ्या खोलीत एका कपड्यात विश्रांती घेत होती आणि कोणालाही भेटत नव्हती. म्हणूनच आपण पाहू शकतो की प्राचीन काळापासून असे मानले जाते की मासिक पाळीच्या दरम्यान कोणत्याही पवित्र ठिकाणी जाण्यापासून महिलांना रोखले जाते. या कारणास्तव तुळशीची पूजा देखील मासिक पाळीच्या दरम्यान केली जाऊ नये. दुसरी स्त्री आहे चरित्रहीन स्त्री. तुळशी ही एक पवित्र वनस्पती आहे आणि त्याची पूजा केवळ पतिव्रता स्त्रीच करू शकते. जी स्त्री इतर पुरुषांसोबत संबंध ठेवते तिला तुळशीच्या उपासनेचे वाईट फळ मिळते. तिसरी स्त्री म्हणजे शास्त्रानुसार जी इतरांसोबत कपट करणारी असेल व दुसऱ्याच्या जीवनात विष कालवणारी असेल, अशा स्त्रीने तुळशीची पूजा केली तर तिला निष्कासित फळ मिळते. तर हे होते तुळशीच्या वनस्पतीशी संबंधित नियम. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही अशा आध्यात्मिक माहिती देणारे व्हिडिओ पाहू शकाल. धन्यवाद.